माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशाने आणि आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आणि आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांच्या आदेशाने आणि भाऊ हेमंत भाऊ पाटील आणि शिवसेना मराठवाडा संपर्क प्रमुख आनंदराव जाधव साहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आदेशाने माझी जिल्हा प्रमुखपदी नांदेड येथे नियुक्ती केलेली आहे. आणि या नियुक्तीचं पक्ष संघटनेच्या कामासाठी मी जे बी पक्ष संघटनेचं काम असेल आणि पक्ष संघटने वाढून आणि यामध्ये प्रत्येक गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक, या शिवसेनेच्या धर्तीवर आणि शिवसेनेचं सामाजिक कार्य ऐंशी टक्के सामाजिक कार्य आहे, वीस टक्के राजकारण आहे, त्या हिशोबाने काम करायचं आम्ही हेतू करतो.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पक्षाची कशी तयारी करणार?
पक्षाची आमची पूर्व पहिलेच महाराष्ट्र राज्याची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लोकसभेचे जे माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना तिकीट भेटलेलं आहे, त्यांना आम्ही निवडून आणण्याचं शंभर टक्के शाश्वत देतो.